वर्धा आगारातील राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांना दिला जातोय नाहक त्रास. मुजोर बसस्थानक प्रमुखांचा नवीन कारनामा. वर्धा आगारात कार्यरत असलेले चालक व वाहक यांना मुजोर बसस्थानक प्रमुखांच्या नाहक त्रासाचा सामना करावा लागत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना न जुमानता तसेच चालक व वाहकांच्या अडचणीला लक्षात न घेता त्यांना नाहक त्रास दिला जातो आहे. अशा होणाऱ्या अनुसूचित प्रकाराकरिता कर्मचाऱ्यांमार्फत न्यायाची मागणी केली जात आहे.
माझं नाव नितीन उमाशंकर तिवारी, वाहक, वर्धा आगार.
अच्छा, कुठल्या प्रकारचा त्रास आपल्याला दिला जातो आहे इथे?
मला एकदम मानसिक हरेसमेंट करत आहे.
कोणामार्फत केला जाते असं काही कल्पना आहे तुम्हाला?
हो, मला हे हरेसमेंट बसस्थानक प्रमुख नंदकिशोर मसराम, वर्धा यांच्यामार्फत केली जात आहे.
कुठला त्रास होतो आहे तुम्हाला?
मला सतत म्हणजे कामगिरीसाठी खूप परेशान करत आहे. ड्युटी लागलेली ड्युटी खोडून टाक, म्हणजे चेंज करून टाकायची वेळेवर आणि सतत मला वारंवार नाईट आऊट लावायचं. मी त्यांना रिक्वेस्ट केली आहे, त्यांना अर्ज केले आहे, माझ्याकडे सगळे पुरावे आहे का माझी सध्या परिस्थिती नाही आहे. हे माझे भाऊ आहे, हे माझे भाऊ, यांना 4 बिमारी एकासोबत झाली आहे. यायला पंडू झाला आहे, यायला अल्सर आहे, यायचं लिव्हर 80% खराब आहे. डॉक्टरांनी म्हटलं की यायचं वाचणं शक्य नाही आहे. हे माझी मिसेस आहे, हे 9 महिने गर्भवती आहे. अशा वेळेस रात्री बेरात्री माझ्या घरी काही घडलं तर कोण करणार? मी घरी एकटाच आहो, माझे वडील नाही, कोणीच नाही. यासाठी मी त्यांना निवेदन केलं का सर, मला काही दिवस फक्त रिटर्न कामगिरी द्या. तर ते मला हॅरेसमेंट करण्याच्या दृष्टिकोनातून मला फक्त सतत म्हणजे नाईट आऊट जावं लागेल. आज पण मी त्याच्याकडे गेलो, काल मी सुट्टी घेतली, परवाही सुट्टी घेतली, काल माझा नाईट आऊट लावला होता तरी मी सुट्टी घेतली. आज पण मी त्याच्याकडे गेलो तर तुला नाईट आऊटच जावं लागेल, तुला मी बदलून दुसरी कामगिरी देणार नाही. आणि हे यासाठी आहे कारण की मी त्याची तक्रार केली आहे सेंट्रल ऑफिसला का हे लोकांचा ओव्हरटाईम कमी करते आणि हे लोकांचं नुकसान करते आणि जे मोबदला योग्य ते आहे ते देत नाही. यासाठी मी त्याची तक्रार केली तर ते माझ्यावर राग काढतात. मला म्हणते का तुला त्याच्यानं जे होते ते कर, माझा कोणी काही वाकडा करू शकत नाही, माझी खूप लंबी सेटिंग आहे आणि तू माझा काहीच करू शकत नाही.
अच्छा,
अशी तक्रार मी 10 पाहिली आणि हे शब्द त्यांनी मला काल बसस्टॉपवर 10 लोकांसमोर बोलले आहे.
त्यांनी कुठली पैशाची मागणी वगैरे केली का?
नाही, पैशाची काही मागणी नाही केली आहे, पण हे मला खूप हॅरेसमेंट करत आहे.
अजून तुमच्यासारखेच काही कर्मचारी आहे ज्यांना अशा प्रकारचा नाहक त्रास दिला जात आहे?
भरपूर लोक आहे, भरपूर लोक आहे.
विवेक अर्जुनराव गाडेगोरे, वर्धा आगार चालक तथा वाहक. नितीन उमाशंकर तिवारी हा आमच्या बॅचमध्ये जॉईन झालेला आहे आणि इथे जवळपास त्याला पण 10 वर्ष झालेले आहे, 8 ते 10 वर्ष. आणि माझं म्हणणं एकच आहे की प्रत्येकाला न्याय सारखा भेटला पाहिजे. चालक वाहक कोणी असो, पण तिथे भेदभाव होत आहे. कारण की जेव्हापासून बसस्थानक प्रमुख आले तर काही लोकांना कामगिरी हलकी देणे, लाईट देणे, त्यांना आपली जवळ करणे, त्यांना युनियनच्या पावत्या फाडण्याकरिता काही लोक त्यांच्यासोबत ठेवतात, ते नाही पाळत, परंतु त्या युनियनच्या माध्यमातून त्यांना हरसमेंट करणे. जसं आता नितीन तिवारी यांचं तुम्ही पाहतच आहे, यांच्या भावाचं खूप म्हणजे सिरियस आहे आणि मी स्वतः जाऊन वारंवार 2-3 वेळा मी त्या हॉस्पिटलला भेटसुद्धा दिलेली आहे. अशा अवस्थेत आज आणि त्यांची मिसेस पण प्रेग्नेंट आहे.
अशा अवस्थेत एखाद्या व्यक्तीला किंवा कर्मचाऱ्याला त्रास दिला नाही पाहिजे, हे माझं सुद्धा म्हणणं आहे. आणि मी
बरं, तुम्हाला कुठल्या प्रकारचा त्रास बसस्थानक प्रमुखांकडनं होत आहे?
का मला काही प्रकारे जसं मध्ये त्रास होता, पण मी पण त्या बाबतीत बोललो, अर्ज केला आणि अर्ज करून त्यानंतर मला आगार व्यवस्थापक यांनी कामगिरी समुद्रपूर या मार्गावर दिली, कारण की माझ्या कमरीत गॅप आहे आणि माझ्या कमरीत गॅप असल्यामुळं तो मी मार्ग मागितला. पण तो पण मी फिक्स नाही मागितला, मी कधी सकाळ कधी दुपार चालतो मला, कारण की कुठलीही लीडरशाही किंवा अरेरावीपणा मला जमत नाही, मी अरेरावीपणा करत नाही. आणि आम्ही जे काही आजपर्यंत पुरावे मागितले ते माहितीच्या अधिकारात मागितलेले आहे आणि यांनीसुद्धा जे तक्रार केली आहे ते वास्तविक पाहता काही चुकीची नाही आहे माझ्या मते, कारण की हे सगळ्या चालक वाहकाच्या जे म्हणजे फायद्याची आहे. कारण की जो वरतून सेंट्रल ऑफिसमधून परिपत्रकसुद्धा आहे की अतिकालीन भत्ता हा याची तक्रार कधी येऊ नये, अतिकालीन भत्ता हा चालक वाहकांना दिलाच पाहिजे, त्यांना तुम्ही त्यांना नाकारू शकत नाही.
भेट
जो अतिकालीन भत्ता आहे, जसं आता उदाहरणार्थ पंढरपूर गेलेले काही कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यांना अतिकालीन भत्त्यापासून वंचित ठेवत आहे. जसं त्यांना सांगत आहे, डायरेक्ट म्हणत आहे की तुम्हाला आम्ही 25-25 घंटे मिळेल, या 25 घंट्याच्या वरती देणार नाही. जसं आता फिरोजभाई मस्तान आहे, फिरोजभाऊ पठाण,
आता पेमेंट आमचं व्हायचं आहे. आम्हाला आता असं बाहेरून म्हणजे असं आतमधून कळलं का आमचा ओव्हरटाईम कमी केलेला आहे.
का बरं? तुमचं ओव्हरटाईम टोटल किती झालेला आहे?
आमचं ओव्हरटाईम असं त्यानं TTOमधून जर काढले तर 72-72 घंटे, कोणाचं 80 घंटे असं निघालेलं आहे. पण आमचं 25, 26, 20, 30 असं घंट्यावर आणलेलं आहे. तर आमचा ओव्हरटाईम कापण्यात आलेला आहे, त्याला राऊंडच मारलेला आहे मसरफ साहेबांनी.
पण हे चालक वाहकाचा जे न्याय हक्काचा आहे ते त्यांना द्यायचं नाही, त्यांच्यावर अन्याय करायचा हेच त्यांचं धोरण आहे. त्यांनी स्वतः जानेवारी फेब्रुवारी महिन्यात माझा स्वतःचा औरंगाबाद जालन्याचा ओव्हरटाईम कमी करून खाल्लेला आहे, ते आजपर्यंत मला दिलेला नाही आहे.
त्याचप्रकारे संभाजीनगर हे ATS साहेब आले, आगार बसस्थानक प्रमुख, आता त्यामधले इथे हिवंज म्हणून एक चालक आहे, ते सुद्धा आता इथे नाही आहे, किंवा बडे यांनी मला वारंवार सांगितलं की दादा म्हणे आपल्या इथे औरंगाबाद संभाजीनगर या शेड्यूलचा 7 तास 10 मिनटं OT होता अगोदर, पण जेव्हापासून आगार व्यवस्थापक आगार बसस्थानक प्रमुख आले आहे, बसस्थानक प्रमुखांनी 6 तास 20 मिनटं केलेला होता. पण तेथे आम्ही पत्रव्यवहार करून DC साहेबांना, म्हणजे आमचे जे विभाग नियंत्रक आहे त्या साहेबांना आम्ही फोन करून त्यांना कळवलं, त्यानंतर वारंवार पत्रव्यवहार केले, तर त्यांनी आम्हाला मान्य केले की तुमचा हा ओव्हरटाईम जो आहे हा नक्की आम्ही वाढवून देऊ. आणि त्यांनी आमच्या म्हणजे त्यांच्यावर जो आमचा विश्वास होता त्यांनी तो विश्वास आम्हाला गमावला नाही, त्यांनी आम्हाला न्याय दिला, त्याबद्दल त्यांचे प्रथम धन्यवाद. परंतु ह्याच प्रकारे जळगाव म्हणा किंवा जालना म्हणा यामध्ये सुद्धा अतिकालीन भत्ता जास्त बसत असताना ते सुद्धा नाकारतात, त्यामध्ये पण आम्ही पत्रव्यवहार करू. परंतु या काही चालक वाहकांना जो त्रास देत आहे हा त्रास नाही द्यायला पाहिजे. काही चालकांना नुसतं रिटर्न ड्युटी, जसं एखादीमध्ये एक कर्मचारी होता की माझा मुलगा लहान आहे साहेब मला रिटर्न लावा, नाईट आउट लावू नका असं त्यांनी म्हटलं, त्यांना म्हणजे त्यांच्याचमध्ये भेदभाव नाही झाला, पण नितीन तिवारी काय त्रास आहे हे कळलं नाही.
ज्यांच्या घरी काही त्रास नाही आहे, ज्याला काही त्रास नाही आहे त्याला तुम्ही फिक्स कामगिरी देताय.
पण तुमच्या इथे जे रोटेशन ड्युटी लागतात, ते रोटेशन ड्युटीचा प्रकार तुमच्या इथे आहे नाही का?
हां, ॲक्च्युली रोटेशन हे नियम आहे, ST महामंडळाचे परिपत्रकसुद्धा आहे की T9 लावा, T9नुसार कामगिरी लावा, म्हणजे भेदभाव होणार नाही. आम्ही वारंवार सूचनासुद्धा दिलेला आहे, आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. पण ज्यांना मेडिकल प्रॉब्लेम नाही आहे अशांना पण लोकांना लाईट ड्युटी पाहिजे आणि ज्यांना मेडिकल प्रॉब्लेम आहे त्यांना तर द्यावंच लागेल, कारण की त्याच्यामध्ये जे आहे ते पुरावे देतात आणि पुरावे न घेता तुम्ही आता अगोदर इथे वर्धा विभागाला विभागीय सचिव म्हणून होते कुणाल वरवटकर, यांना यवतमाळ नागपूरशिवाय मी 8 वर्षात कधीच मार्ग पाहिला नाही. आता त्यानंतर त्यांची प्रमोशन झालं, प्रमोशनमध्ये पण वर्धाच डेपो दिला झाला. तेच आमच्या इथे प्रदीप भाऊ ताकसांडे म्हणून आहे, पण प्रदीप भाऊ ताकसांडेला तेव्हा पुलगाव बदली केली होती की तुम्ही प्रमोशनमध्ये आहे, पुलगाव जावंच लागेल. म्हणजे नेमकं काय की ह्या प्रकार जे वर्धा आगारात किंवा वर्धा विभागात चालू आहे, प्रत्येक ठिकाणी डेपोला हा प्रॉब्लेम आहे की एक युनियनबाजी चालत आहे. युनियनबाजी म्हणजे कशी, तर याच प्रकारे जी मी आता सांगितलं की वरवटकर यांची बदली तात्काळ व्हायला पाहिजे होती, पण झाली नाही. मग त्यांना पण न्याय जर दिला तर प्रदीप ताकसांडेला पण तिथेच न्याय द्यायला पाहिजे होता, पण अन्याय केला. तर अशा प्रकारे काही लोकांना अन्याय करतात, काही लोकांना जे त्यांच्या जवळील आहे, जे म्हणजे त्याला सरळ मराठी भाषेत चोपडेपणा म्हणतात, तर अशा भाषेने आम्हाला ते काही जमत नाही. आम्ही सरळ सरळ बोलणारे व्यक्ती आहोत, त्यामुळं आमचा राग केला तरी चालेल, पण आम्ही न्यायासाठी नेहमी भांडत राहू हेच आमचं नक्की आहे. आणि आम्ही कागदानी भांडू, आम्ही इथे मारापिटी किंवा कुठल्या प्रकारे कधी आम्ही असा प्रकार केलेला नाही आणि करणारही नाही.
मी त्यांना विनंती केली आहे, माझ्याकडे सगळे पुरावे आहे, त्यांना दाखवले आहे, त्यांना अर्ज केला आहे, विभाग नियंत्रकांना मी अर्ज केला आहे, डेपो मॅनेजरला 2 वेळा अर्ज केला आहे, बसस्थानक प्रमुखांना सुद्धा अर्ज केला आहे. ते मला म्हणतात का तू खोटे म्हणत, तू खोटा बोलते, तुझ्या घरी असा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, जा, मी तुझा काहीच ॲडजस्टमेंट करणार नाही, तुला कामगिरी बदलून देणार नाही.
वर्धा विभागातील बसस्थानक प्रमुखाचा कुठल्या हेतूने, कुठल्या उद्देशाने या प्रकारची वर्तणूक स्थानिक कर्मचाऱ्यांना मिळत आहे, याबाबतची माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. वर्धा आगारातील वर्धा बसस्थानक प्रमुख श्री नंदकिशोर मेसराम या साहेबांची तक्रार आपल्यापर्यंत आली होती. संबंधित वाहक चालकांमार्फत ही तक्रार होती, त्याबद्दलच्या प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
नितीन तिवारी याची अशी तक्रार होती की आपण त्याच्यावर कुठला तरी जुना वैमनस्य काढून त्याला अशा प्रकारचा नाहक त्रास देत आहे की तुझी ड्युटी ही रात्रीच लावल्या जाईल, तू माझं काहीही वाकडं करू शकत नाही, माझी वरच्या स्तरापर्यंतची सेटिंग आहे. याबद्दल आपण आपल्या प्रतिक्रिया काय देऊ शकाल?
आता मला जवळपास सांगायचं म्हणजे मला या ठिकाणी बदलून येऊन मला 7 महिने झालेले आहे आणि 7 महिन्यामध्ये कोण्या कर्मचाऱ्याची जर तक्रार असेल माझ्या विरोधात तर आपण सुद्धा इतर ठिकाणी त्याबद्दल तुम्ही माहिती घेऊ शकता. तर प्रश्न उरला तिवारीचा, आपण कोण्याही काही वैयक्तिक रोष निर्माण करत नाही, परंतु जे रापाची जे नियमानुसार आपण जे कामगिरी आहे आपण ते सर्वांना देतो आणि आपण ते सर्वांना समाधान करण्याचा प्रयत्न करतो. आपण असं वैयक्तिक कोणाचा आमच्या माझ्या चालकाचा असा आकस आपण आजपर्यंत केलेला नाही, आपण या आपल्याकडे करणार नाही.
त्याचं असं म्हणणं आहे की त्यांनी कुठल्या प्रकारची तक्रार, ओव्हर टाईम संदर्भातली तक्रार तुमची तक्रार त्यांनी केली होती, त्याबद्दलचं वैमनस्य तुम्ही त्याच्यावरती काढत आहात.
नाही नाही, माझी त्यांनी तक्रार केलेली नाही आणि मला ती आठवत नाही. माझी तक्रारसुद्धा त्यांनी केलेली नाही, मला तर आठवत नाही त्यांनी तक्रार केलेली मला.
त्याच्या माहितीनुसार आणि आमच्याद्वारे आम्हाला जी माहिती मिळाली त्यामध्ये असं आहे की त्याचा वडील हा अतिशय दुर्धर आजाराने ग्रसित आहे व त्याची बायको ही 9 महिन्याची गर्भवती आहे. करिता त्याची अशी मागणी होती की मला किमान 1 महिना तरी त्यांनी ऑफिस सिटिंग किंवा दिवस पाळीत कामगिरी द्यावी. त्याबद्दल
तर तुम्हाला तुमच्या माहितीसाठी की तुम्ही आमचा जो कोण नाईट आउटला जातो आणि कोण रिटर्नला जातो तुम्ही त्याचा सविस्तर रेकॉर्ड तपासू शकता. आम्ही आतापर्यंत त्याला नाईट आउटला पाठवलं नाही. तुम्ही निश्चितपणे तुम्हाला रेकॉर्ड बघितल्यानंतर तुम्हाला निश्चितपणे खरं काय आहे ते तुम्हाला दिसून येईल.
साहेब, जसं T9 जो असतो, T9 नुसार तुमच्या ड्युट्या लागतात. T9चा जो GR आहे त्यामध्ये असं दिलेलं आहे की रोटेशननुसार ड्युटी दिली पाहिजे.
ते बरोबर आहे.
4 टायमिंग अशी आहे की ज्या कंटिन्यू T9मध्ये कंटिन्युअस ड्रायव्हर, चालक, वाहक तेच आहेत. याबद्दल आपली काय माहिती असेल?
नाही, हे सत्य असू शकते, परंतु आम्ही जास्तीत जास्त बदलवण्याचा प्रयत्नच करतो. कारण T9 लागायला आपण चालक वाहकाची कमतरता असल्यामुळे आपण T9 लावू शकत नाही, कारण नाहीतर आपण T9 ही एक पद्धत आहे. हां, आणि जर चालक वाहक जर भरपूर प्रमाणात उपलब्ध झाल्यास आपण T9 निश्चितपणे लावू.
बरं साहेब, आपण जो कार्यकाळ सांभाळला त्याआधी जे इथे बसस्थानक प्रमुख म्हणून काम सांभाळत होते त्यांच्या ड्युटीत असा कुठल्या प्रकारचा अनुसूचित प्रकार घडला नाही, मग आपल्याच ड्युटीत का बरं असं?
नाही, आजही अनुचित प्रकार घडलेला नाही आहे. अनुचित प्रकार नाही, हा गैरसमज आहे. तुम्हाला माझे जे इतर कर्मचारी, मी स्वतः ड्युट्या लावत नाही, परंतु ड्युट्यावर निगराणी ठेवतो. तुम्ही इतर माझ्या जे ड्युटी लावणारे कर्मचारी आहे त्या कर्मचारी तुम्ही जर निश्चितपणे जर जाणून घेतलं तर तुम्हाला सत्य काय ते बाहेर येईल.